एवढी गर्दी आहे की आम्ही शेतात चाललोय. असं हे ट्रॅफिक आता किती दिवस असणार?
पाच दिवस.
गेले किती दिवस आहे?
आठ दिवस.
आई, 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 आठ दिवस ट्रॅफिक आहे म्हणे.
चांगलं काढला ना तुझ्या.
असं वरती जायचं ना देवस्थान, माया पाय पडा.
चलो हमला करो.
अरे
पायात पडता. चल की आता ते हात पाय.
नियमानुसार.
किती झालं?
ए बारके.
Bye bye bye.
Bye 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 bye.
First time आम्ही पाळण्यात बसणार आहे.
पाळण्यात एक नंबर.
कसं वाटायलंय तुला?
एक नंबर.
कसं वाटायलंय? कसं वाटतंय?
कडक विषय. अरे जरा is my happiness.
लाईक अरे
काय पाळण्यात आणि कसं वाटायलंय? भीती वाटायली.
आरती कुठे आहे? सगळी बसली आम्ही.
आरती आरती मला मी पण काढतोय तुझं. अबे तर गाईस पहिल्यांदा आम्ही पाळण्यात बसलोय आणि एकदम वरती आलोय आणि असं पाटायलंय. काय चाललंय तुम्हाला? इकडे दाखव उंच केवढा आहे.
मला काढा.
माझ्याकडे
पहिल्यांदा बसलोय.
धर, धर. धर पहिला हा- हात धर एखादा.
ए, आरती.
किशोर नाही
के गुड्डी.
हळू घ्यायला हळू घ्यायला.
ए, आरती गुड्डी बाहेर आले.
ए तेजा पडलं नाही. इथं बस आहे.
त्याच्याच मजा आहे उलट.
मला मुद्दा मग तू होत.
आई वाटते मग पिलू नाही वरच्या परत याच्यात बसणार नाही कधी. शपथ वरच्या वरच्या.
ए हळू घे रे,
आई घातली.
हळू घे हळू.
आई शपथ वारक्या
हळू घे हळू.
कसं वाटतंय?
परत परत काय बसत नाही मी याच्यात आयुष्यात नाही.
ए परत बसणार काय?
माझ्याकडे मी सांगतो आयुष्यात बसणार नाही बाबा.
परत बसणार? परत बसणार काय गुड्डे? ते गुड्डे परत बसणार काय? आई शपथ.
ते बघ उतरले किशोर दादाने.
तेजा आहे आरती कसं वाटलं? बसणार काय? आई शपथ परत काय याच्यात बसत नाही हो बा आपण. एक्सपिरियन्स कसा होता?
कशा काय खाणार बाळा तिथे?
एक नंबर. आज सोनू तुमचा एक्सपिरियन्स कसा होता? आई शपथ इथं गाव कसलं झालं सांगू काय तुला.
मी काय परत बसणार नाही
ते कसं वाटलं सगळ्यांना? कसं वाटलं?
तिथं काय गार
बाबा. डोकं कर करायला माझं.
आई शपथ. ए गुड्डे गुड्डे कसं वाटलंय?
लय घाण वाटलं. पोटाचा पाक गोळ्यानं गोळा.
अरे सहा जण झाली.
तेजा तुमची जत्रा तुला फिरून कसं वाटायले?
मस्त एक नंबर. आणि पब्लिक जाम आहे आपलं.
पब्लिक जाम, अरे गर्दी आहे. हे बघा मागचे आमचे गँग.
मटन बिटन काय पाहिजे असलं तरी बी आहे आपलं.
टॉपचा विषय.
मटन बिटन सगळं आहे आपल्याकडं.
अरे मटणाचा विषय आहे आणि काय
सगळे स्पोर्ट आहे आपलं.
सगळे कुठं आता पाळण्यात बसलेलो असं फिलिंग आले आणि परत दुसऱ्या पाळण्याकडे चाललोय.
येस.
बघूया काय होतंय.
पगार घेऊन आलाय? पगार घेऊन का फोन लाव की शैलीला.
तर आता आम्ही दुसऱ्या पाळण्यात जायला बसायला. विषय हार्ड.
घुमिते आधी घुमिते सांगावले आता.
टॉपचा विषय म्हणतो की टॉपचा विषय.
ए घुमिते बाई, मला काय माहित नाही काय झालं बिलं तर.
कसा टॉपचा विषय आहे.
हा घुमिते घुमिते घुमिते.
मस्त की फाटणार आहे.
हा अरे इष्टीचा पत्रा कुठं आणला ना? इष्टी.
कसं आहे काय? हॅलो.
ए तेजा.
हॅलो, कुठे जरा भाई. हा नमस्कार.
तर आता ब्रेक डान्स मध्ये बसलोय, कसं वाटणार आहे बघू पब्लिक.
ती पहिला पाठीमागे गेला, त्यांना सवय झाली.
तेजा कसं वाटतंय? तेजा इकडे गेला. तेजा तेजा पडलो गे. अरे बावड्यो अरे रे ए ए, थांबीव थांबीव रे तेजा. काय विषय पब्लिक? ए ए ए ए फास्ट झालं रे, फास्ट झालं, ए, फास्ट झालं, फास्ट झालं, फास्ट झालं. ए, तेजा इकडे बघ. ए
काय झालं?
अरे थांबलं, सपलं सपलं बाबा, सपलं बाबा, बाबा बाबा. ओ ओ my God, खतरनाक एक्सपिरियन्स. होय थांब ना की रे, थांब ना, थांबी थांबी.
बोलू दे की तो बाई यांच्यावर.
हो
तर चला शीतल प्रॉडक्शन या खेळण्याच्या स्टॉलवर या आणि तुमच्या मुलांना आवडणारी आणि खुश करणारी आणि वाहता खेळणी पसंत करा.
कसा आहे?
पब्लिक या पूर्ण.
काय घेतलं ते? कुणाला घेतलं?
तू काय घेतलंस? अगं बाग बाहुले घेतलाय भाऊ, आमचा बाहुले घेतलाय.
ए आरती
देख.
अजून दुसरा आहे काय?
तू काय घेतलंस रे?
दाबेली.
काय नाव तर सांग. म्हणायला ना. अरे स्प्रिंग पोटॅटो म्हण.
स्प्रिंग बटाटो, स्प्रिंग बटाटो.
पोरांनो, काय खालाय?
अरे हे स्प्रिंग पोटॅटो घेतलोय खरं, हे स्प्रिंग पोटॅटो घेतलाय खरं, खरं याला खायचं कसं?
सांग की रे. कोणतं?
हाय नंदू मामाला घे, नंदू मामाला.
अरे मी परत परत दिप्या परत दिप्या.
नंदोबा.
चालू करते तो. अरे मी राहिलो की रे, स्पॉन्सर राहिला. अरे काय काय विषय पब्लिक? काय एवढं नाही त्यात. एक सीट.